नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन MPSC यांचा पूर्वपरीक्षेचं एक्झामची स्कीम इथे जाहीर झालेली आहे. तर ते काय आहे, कशा पद्धतीचं पॅटर्न असणार आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. राज्यसेवा पूर्वपरीक्षा, स्टेट सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, तर स्कीम ऑफ एक्झामिनेशन अशा पॅटर्नची असणार आहे. पेपर फर्स्ट असेल 200 मार्क्सला कंपल्सरी, 2 तासाचा असणार आहे. डिग्री स्टँडर्ड असेल, मराठी आणि इंग्लिश दोन्ही असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असणार आहे. पेपर 2 क्वालिफाईंग असणार आहे 200 मार्क्सला 2 हवर्ससाठी आणि तो सुद्धा मराठी आणि इंग्लिशमध्ये असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईपचाच असणार आहे. 2 पेपर असतील. टीप, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 CSAT हा अर्हताकारी क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान 33% गुण मिळवणे आवश्यक राहील. या पेपरमध्ये किमान 33% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची पेपर क्रमांक 1 मधील गुणांच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. नकारात्मक गुणदान पेपर क्रमांक 1 करिता व पेपर क्रमांक 2 मधील डिसिजन मेकिंग अँड प्रॉब्लेम सॉल्विंगचे प्रश्न वगळून उर्वरित प्रश्नांकरिता नकारात्मक गुणदान लागू राहणार आहे. तर 25% म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग या क्वेश्चनसाठी असणार आहे. एखाद्या प्रश्नापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराचे उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरिता 25% किंवा एवढे गुण एकूण गुणांमधून वजा कमी करण्यात येतील. सो सर्कल फिल करताना तो प्रॉपर फिल केला गेला पाहिजे तुमचा संपूर्ण. तो जर ब्लँक असला तर त्याच्याही निगेटिव्ह तुमच्याकडनं मार्क्स हे घेतले जाणार आहेत. सिलेबस इथे लक्षात घ्या. पेपर 1साठी 200 मार्क्ससाठी जो सिलेबस असेल तो तो current events and national and international importance असेल, हिस्ट्री असेल, महाराष्ट्र इंडियन जॉग्राफी असणार आहे, India and Maharashtra political and governance असेल, economics and social development, sustainable development असेल, general issues on environmental ecology असेल, जनरल सायन्स असेल. पेपर 2 जो क्वालिफाईंग आहे, CSAT आहे, यात comprehension, interpersonal skill, logical reasoning, decision making, general mental ability, basic numerical न्यूमेरिकल इंटरप्रिटेशन असेल आणि मराठी आणि इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन स्किल्ससुद्धा असणार आहे. तर महत्त्वाचा नोट इथे लक्षात घ्यायचा आहे, क्वेश्चन्स रिलेटिंग टू मराठी आणि English language comprehension skill of a class 10th and 12th level, last item in the syllabus of a paper 2, will be tested through passage from Marathi and English language without providing cross translation thereof in the question paper. दुसरी नोट आहे, the questions will be of multiple choice objective type. तर multiple choice objective type questions हे असणार आहेत. It is mandatory for the candidate to appear in both the papers of the state services prelim examination for the purpose of evaluation. Therefore, a candidate will not be considered for evaluation in case he she does not appear in both papers of state service preliminary examination. So हे लक्षात घ्यायचं आहे. सो जे व्यक्तींनी फॉर्म फिलअप केला असेल त्यांनी प्रिपरेशनसाठी स्टार्ट करावं. सिलेबसचा वेळापत्रक बनवून त्यांनी आपलं स्केड्यूल हे बनवणं गरजेचं आहे. सर्वांसाठी ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.